मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीमधील सुप्रसिद्ध अभिनेते, दिग्दर्शक आणि नाटककार म्हणून मोठं योगदान असलेले मकरंद देशपांडे यांना नाशिकमध्ये आयोजित कार्यक्रमामध्ये लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. स्वातंत्र्य सेनानी चंद्रकांत तबाजी देवकर यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. तर झायका लिमिटेड यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीमधील सुप्रसिद्ध अभिनेते, दिग्दर्शक आणि नाटककार म्हणून मोठे योगदान असलेले मकरंद देशपांडे यांना नाशिकमध्ये आयोजित कार्यक्रमात लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. सर्वप्रथम आलेल्या मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. हा पुरस्कार स्वातंत्र्य सेनानी चंद्रकांत तबाजी देवकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय. झायका लिमिटेड यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी व्यासपीठावरती श्रीपती माळी तसेच चंद्रकांत देवकर, अनिल शिंदे, अनिता महाजन आदी मान्यवर उपस्थित होते. कलाक्षेत्रामध्ये विविध भाषांमध्ये आपले नाव कोरणारे, मराठी रंगभूमीशी नाते अखंड ठेवणारे मकरंद देशपांडे यांनी 1993 पासनं स्वतःच्या खर्चानं नाट्य रंगमंच जिवंत ठेवण्यासाठी सातत्यानं योगदान दिलंय. त्यांचे हे समर्पण, त्याग आणि कलेप्रती असलेली निष्ठा यांना सलाम करत हा सन्मान देण्यात आलाय. तसेच यावेळी सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर प्रतीक्षा बनकर हिला मकरंद देशपांडे आणि अनिल माळी यांच्या हस्ते इमर्जिंग अपकमिंग स्टार अवॉर्डनं सन्मानित करण्यात आलंय. तसेच नवउद्योजक शुभम पवार यांना मकरंद देशपांडे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. पार्थ सारथी चव्हाण यांना देखील सन्मानित करण्यात आलं. झायका या नव्या स्थानिक फूड डिलिव्हरी ॲपनं आपली सेवा नाशिकमध्ये सुरू केली आहे. हा ॲप केवळ फूड डिलिव्हरीसाठी नाही, तर स्थानिक हॉटेल व्यावसायिक आणि ग्राहक यांच्यामधील विश्वासाचा दुवा ठरणार आहे, असे यावेळी माळी यांनी म्हटलंय. तर यावेळी संगीता माळी, जावेद माळी, मकसूद पठाण, ईश्वर शिंदे, अश्विनी नवले, सुरेखा कांडेकर संस्थेचे सर्व मान्यवर कार्यक्रमप्रसंगी या ठिकाणी उपस्थित होते.
बनणार नसेल तर आपण असं का करू नये? आणि त्याच्यानंतर त्यांनी मला त्याचे काही अंक सांगितले जे मी तुम्हाला नाही सांगणार, कारण का ते मलाही म्हणजे विश्वास बसत नव्हता की एवढा मोठा बिझनेस आहे हा सगळा. हा साधारण एक वर्षभरात काय एक साधारण पैसा उभा करू शकतो, म्हणजे त्याचा टर्नओव्हर जो त्यांनी मला सांगितला तो म्हणजे मला असं वाटलं की थांब, मला नको सांगू एवढं सगळं, तू मला सांग मला काय करायचं. तर तो म्हणाला तुम्ही फक्त माझ्याबरोबर या आणि या ॲपसाठी तुम्ही जर येऊ शकलात नाशिकला तर मला आवडेल. तर मी म्हटलं नक्की. एक सपोर्ट म्हणून प्रत्येक बिझनेसला सुरुवातच असते मला वाटतं, त्याच्यानंतर त्याचं यश अपयश हे मला वाटतंय ती वेळ ठरवेल. पण सुरुवात करताना जर कोणाला आपण बरोबर असलो आणि त्यांनी जर त्याला हिंमत मिळणार असेल तर आपण असं समजूया की तेवढं करणं एक जो माणूस या इंडस्ट्रीचा आहे किंवा आपण म्हणतो ना की जगण्यासाठी पण एक स्वप्न लागतं. अगदी आई वडील घ्या, त्यांचं स्वप्न असतं की मुलांनी शिकावं, मोठं व्हावं, काहीतरी डिग्री घ्यावी, काहीतरी कामधंदा करावा, लग्न करावं, मग त्यांची मुलं व्हावी, मग त्यांनी पुन्हा करावं. म्हणजे ते सतत त्या स्वप्नात जात असतात. तर जर त्या माणसाने, तो जो मुलगा आहे त्यांनीच जर एक स्वप्न घेतलं तर त्याच्या स्वप्नाबरोबर कितीतरी स्वप्न जोडली जातील. त्याच्याबरोबरचे पार्टनर्स किंवा ते.
त्याला कुठेतरी तो एक ठेस पोचते त्याला, त्याला मागवूनच मागवू नये, मुलांनी सांगितलं, मुलींनी सांगितलं. मग मी याच्यावर काय तोडगा काढला तर हे जे एक्स्ट्रा चार्जेस लावून लावून जे काही ही अमाऊंट्स मोठी करतात ते आपल्याला डिडक्ट करून कशी करता येणार. उदाहरणार्थ काकाचा ढाबा, ह्या काकाच्या ढाब्यावर जर का कोणताही अदर प्लॅटफॉर्म जे कोणी असते आज मार्केटमध्ये, त्यांनी जर का डिश ऑर्डर केली कोणत्याही ऑर्डर करणाऱ्या व्यक्तींनी, तर त्यांना जर का 500 रुपयाला भेटत असेल तर आपल्या इथे जे आहे ती 440 रुपयाला भेटणार. सेम हॉटेल सेम डिश कोणापर्यंत पोहोचणार, ज्यांना हवी ती. मग कुठेतरी हे 40, 50, 60, 70, 80 रुपये जे काही वाचणार आहेत ते जे क्लायंटचे वाचणार आहेत, तर मला असं वाटतं कुठं त्यांचे मला ते ब्लेसेस भेटतील. आज हे 40 रुपये जर का तुम्ही टर्नओव्हर केला तर हे जर का समजा 10,000 असेल तर ती अमाऊंट कुठे गेली, हा एकदा विचार करा. एवढं जणांचे आपल्याला ते ब्लेसेस भेटणार आहे. त्याचबरोबर यांना महिन्यामधून 4, 5, 6 वेळेस कंपल्सरी जे आहे ते कुपन कोड देतील आणि फ्री डिलिव्हरी देऊन देतील. जे आहे तिथं कसल्याही प्रकारचं तुमचं जे आहे ते समजा 200 रुपयाची वस्तू असेल तर तुम्हाला ते 200 रुपये पेड करायची गरज नाही. जे काय असेल डिलिव्हरी चार्जेस असेल आणि प्लॅटफॉर्म चार्जेस असेल, बस एवढंच द्या. मग तो 30 रुपये हो किंवा 40 रुपये हो, तेवढ्यामध्ये ती डिश त्यांना तिथपर्यंत पोहोचणार. आणि एक महाराष्ट्रीयन म्हणून शेतकरीचा मुलगा आहे मी, असं समजा का 12 राज्य फिरलो आर्मीमध्ये असताना, त्यानंतरून नाशिकमध्ये पण माझा प्रवास खूप मोठा आहे, महाराष्ट्रामध्ये माझा प्रवास खूप मोठा आहे, वेगवेगळ्या लोकांना भेटलेले आहे. प्रत्येकांची जी एक थॉट प्रोसेस जी आहे ना त्याच्यामधून मी सर्व्हाइव्ह करून गेलोय. तर मला हे जवळजवळ मला वाटलं की याच्यावर आपण काम करायला पाहिजे. आज जर का मी आपल्या सरकारासाठी म्हणू शकतो किंवा मग आपल्या महाराष्ट्रीयन लोकांसाठी किंवा आपल्यासाठी जर वर्षाकाठी मी जर का 3000 कोटी रुपये जर लोकांचे वाचू शकतो तर याच्यापेक्षा मोठी गोष्ट काहीच नाही. आणि माझे स्वप्न आहे की आपला मराठी माणूस आपण याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन बेटर दॅन बेस्ट दिलं पाहिजे. एकदा तुम्ही ट्रायल करून बघा, तुम्हाला योग्य वाटलं आणि आपण मराठी माणसाला पुढे घेऊन जायला पाहिजे, मराठी माणसासाठी करायला पाहिजे, तर नक्कीच जे आहे मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो का एकदा तुम्ही याला तुम्ही प्रमोट करायचा प्रयत्न करा. दुसरी गोष्ट, आता हा सब्जेक्ट सोडून मी बोलतो, मोठ्या लेवलपर्यंत आले स्वतःच्या हिमतीवर. किती अडचणी आल्या असतील, काय आल्या असतील माहीत नाही. तर झायका लिमिटेड जे आहे ही कंपनी ऑलरेडी मी ही कलाक्षेत्रामध्ये आहे, कलाची मलाही खूप आवड आहे. सरांनी पण सांगितलं, जवळजवळ अर्ध्या नाशिकला माहीत असेल का मी क्षेत्रामध्ये आहे थोडंसं. तर आम्ही वैयक्तिक असं ठरवलं का जे दरवर्षी जेही स्वतःच्या हिमतीवर एक लेवलपर्यंत येतील त्यांना एक छोट्याशाच पुरस्काराने जे सन्मानित करून जे आहे त्यांना अजून इन्करेज करायचं, पुढं या, मोठं व्हा. हा माझा सब्जेक्ट वेगळा आहे, हा आपला सब्जेक्ट वेगळा आहे आणि हा दुसरा सब्जेक्ट यांच्या मेहनतीचा आहे. जसं आता प्रतीक्षा मॅम हाऊसवाईफ, एक सर्वसाधारण म्हणतो ना गरीब घराण्यातली मुलगी जर तिने आपल्या विचारांवर, तिच्या इच्छाशक्तींवर जर कंट्रोल कमांड केलं आणि मी काय करू शकते हे जर तिने ठरवून त्या रस्त्यावर जर चालली आणि तिथून सुरुवात करत करत ती आज जी आहे ती व्यक्ती आज अख्खं महाराष्ट्र, अख्खा भारत, 19 lakh followers, it's not a joke. Me frank सांगायचं म्हणजे लोक वैतागतात, 2000 3000 फॉलोअर्स झाले त्यांना असं वाटतं की आम्ही खूप मोठं काहीतरी अचिव्हमेंट केलं. एक गृहिणी असून यांनी इथपर्यंत मजल मारली. तसंच शुभम सर देखील जे आहेत यांची पण जे हिस्ट्री जर तुम्ही बघितलं.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.